नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे पॅनकार्ड संदर्भातील. पॅनकार्ड संदर्भात केंद्र सरकारचा एक मोठा निर्णय झालेला आहे आणि आता लोकांना नवीन पॅनकार्ड मिळणार आहेत. पॅनकार्ड संदर्भात केंद्र सरकारने सोमवारी एक निर्णय घेतला आहे आणि यामुळे आता पॅनकार्ड धारकांना नवीन पॅनकार्ड मिळणार आहेत. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार पॅन कार्डवर आता QR code देखील असणार आहे. तुमच्याकडचं जे जुनं पॅनकार्ड आहे त्याच्यावर QR code नाही. आता नवीन येणाऱ्या पॅन कार्डवर QR code देखील असणार आहे. याचा पॅनकार्ड धारकांना म्हणजेच टॅक्स भरणाऱ्या लोकांना फायदा होणार असल्याचं सांगितलं जाते. जे जुनं पॅनकार्ड होतं त्याच्या बदल्यात हे नवीन पॅनकार्ड देण्यात येणार आहे. यासाठी सरकार कोणत्याही प्रकारची फी घेणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आकार लोकांना यासाठी द्यावा लागणार नाही. हे पॅनकार्ड आता लोकांना फ्रीमध्ये मिळणार आहे. या पॅन कार्डमधील माहिती QR कोडच्या माध्यमातून असणार आहे. म्हणजेच टॅक्स भरणाऱ्या लोकांची माहिती ही चोरीला जाऊ नये म्हणून ही खबरदारी घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. पॅन कार्डसाठी राबवलेल्या या निर्णयाला पॅनकार्ड 2.0 या नावाने ओळखलं जाणार आहे. यामध्ये पॅन कार्डमधील संपूर्ण माहिती ही डिजिटल असणार आहे. डिजिटल पॅनकार्ड हे असणार आहे आणि पॅन कार्डची माहिती यामधून विविध ठिकाणी देखील वापरता येणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी हे पॅनकार्ड वापरलं जाऊ शकतं आणि त्याचा फायदा पॅनकार्ड धारकांना होणार असल्याचं केंद्र सरकारच्या वतीनं सांगितलं जाते. तर आता लवकरच तुम्ही टॅक्सधारक असाल तर तुमच्याकडे नवीन पॅनकार्ड येणार आहे आणि QR code असलेलं पॅनकार्ड आपल्याला मिळणार आहे. सध्या तरी इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.